Bharat 24 update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
मान्सूनपूर्व पावसाचा पट्टण कोडोलीला तडाखा. पावसामुळे गटारीचे पाणी थेट घरातच घुसले. राज्यात मान्सूनचे आगमन होण्यापूर्वी मान्सूनपूर्व पावसाचा जोर चांगलाच वाढलेला आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, साताऱ्यासह कोल्हापूरला रेड अलर्ट देण्यात आला आहे. गेल्या 3-4 दिवसांपासून पावसाने चांगलाच तळ ठोकलेला आहे. काल दिनांक 8 जून रोजी हातकणंगले तालुक्यातील हुपरी, पट्टण कोडोली, इंगळी, तळंदगे, यळगुड, रुई गावांना मान्सूनपूर्व पावसाने अक्षरशः झोडपून काढले आहे. गटारी तुंबून रस्त्यावरून पाण्याचे लोट वाहू लागले होते. सखल भागात पावसाचे पाणी साचून येणाऱ्या जाणाऱ्या वाहनधारकांना तारेवरची कसरत करत ये जा करावे लागत होते. पट्टण कोडोलीत नामदेव मंदिर परिसरात वळिवडे यांच्या घरामध्ये आणि दुकानात आणि आसपासच्या घरामध्ये गटारीचे पाणी घुसले होते. त्यामुळे ग्रामस्थांना याचा प्रचंड त्रास सहन करावा लागला. तर ग्रामपंचायतीने या गटारीतील कचरा काही दिवसांपूर्वी काढला होता. तरीही आज ही गटारं तुंबून गटारीचे पाणी घरात घुसत आहे. तरी लवकरात लवकर येथील तुंबलेल्या गटारी स्वच्छ करून गटारीवर असणारा पुलाची मोरी मोठी करण्याची मागणी करण्यात येत आहे.